नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टी पुन्हा हादरली आहे, कारण एका विनोदी कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. अशा या निधनाच्या बातमीने कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. सांगते ते ऐका या चित्रपटातून आपल्या अभिनयाची जादू दाखवणारा दिग्गज अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतला आहे. हा अभिनेता म्हणजेच वसंत शिंदे आहे. यांनी अनेक चित्रपट गाजवले. त्यांनी विनोदी भूमिका साकारत प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. त्यांनी नाशिकमधील हिंदुस्थान फिल्म कंपनीत रुजू झाले होते. तेव्हापासून त्यांनी कलेत प्रवेश घेतला. नंतर त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये चतुर्थी चंद्र या चित्रपटात गणपतीची भूमिका साकारून शिंदे यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केले होते. वसंत शिंदे यांचे चौदा जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी पुण्यातील एका खाजगी वृद्धाश्रमात त्यांचे दुःखद निधन झाले आहे. यांच्या निधनानंतर अनेक चाहत्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून वसंत शिंदे या दिग्गज कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.